Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नर्मदा शिव महापुराण. तर बरेच काही आपले नर्मदा शिव महापुराण ऐकले गेले आणि बऱ्याच काही तीर्थांचे महात्म्यांचे वर्णन पण ऐकले गेले. बऱ्याच काही तुमच्या गावांच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद अशाच माझ्या आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नर्मदा शिव महापुराण. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे. शंखचूड तीर्थ महात्म्य वर्णन. जो कोणी या शंखचूड तीर्थाचे महात्म्याचे वर्णन ऐकतो त्याच्या सर्व पापांचा नाश होतो असे मार्कंडे म्हणाले. नर्मदाच्या दक्षिण तटावर परमसुंदर पृथ्वीवर प्रसिद्ध शंखचूड नावाचे तीर्थ आहे. पांडुपुत्र युधिष्ठिर तीर्थ तेथे श्री नर्मदा तटावर गरुडाच्या भयाने शंखचूड नाग सुखाने स्थित आहे. त्या तीर्थात जो सुचिर्भूत होऊन भक्तिपूर्वक तल्लनतेने दूध मध तुपाने शंखचूडाला स्नान घालतो, हे राजा, तसेच रात्री देव सन्निधी जागरण करून उत्तम व्रतधारी ब्राह्मणाला दही व अन्नाने विधिपूर्वक पूजित करून गोदान देतो, त्याचा सर्व पापांचा क्षय होतो. जो त्या तीर्थात सर्पाने डंख मारलेल्या तृप्त करतो अथवा त्याच्या निर्मिती तर्पण करतो तो श्री शंकराच्या वचनानुसार उत्तम लोकात आणि शिवलोकाची प्राप्ती होते. असा हा रेवाखंडाच्या महात्म्याचे वर्णन शंखचूड तीर्थाचे वर्णन होते. मग मुनिश्रेष्ठ म्हणाले, मला पारेश्वर तीर्थ महात्म्याचे वर्णन ऐकायचे आहे. तर हे राजेंद्र, त्यानंतर सर्वश्रेष्ठ पारेश्वर तीर्थात जावे, जिथे पावन श्री नर्मदा तटावर महात्मा पराशराने पुत्रप्राप्तीसाठी महातपश्चर्या केली होती. हे पांडुपुत्र, श्री नर्मदाच्या उत्तर तटावर परमभक्तीने केलेल्या त्याच्या कठोर तपामुळे हिमालय कन्या नारायणी शक्तिरूप गौरी प्रसन्न झाली. शिवशंकराच्या अंतरंगात निवास करणारी महादेवी पार्वती प्रसन्न होऊन त्यांना म्हणाली, श्रेष्ठ ऋषीवर, मी तुमच्या भक्तीने संतुष्ट झाले. महाबुद्धिमान ब्राह्मण पराशर, तुम्ही मला वर मागा. पराशरने सांगितले, हे देवी, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात आणि मला वर देऊ इच्छिता तर हे माता, सत्य, पवित्र आदी श्रेष्ठ गुणांनी निपुण, वेदाभ्यासनशील व सर्वशास्त्र विशारद पुत्र मला प्राप्त व्हावा. हे पार्वती देवी, या तीर्थात आपण श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर लोकोपकारार्थ पाराशर नावाने स्थित व्हावे. श्रीदेवी म्हणाली, हे वदनी, हे ब्राह्मण, असेच व्हावे. असे म्हणून ती गिरिनंदनी अंतर्धान पावली. महात्मा पराशरने तेथे पार्वतीची स्थापना केली आणि श्री महादेव अविनाशी सर्वातीत सुरासुरांनी नमस्कृत करून श्री शंकर भगवानांनी स्थापित केलेले हे राजा, असे करून नमस्कार करून स्थापित केलेले शिवलिंग त्यांना नमस्कार केले आणि हे राजा, असे करून महात्मा पराशर कृतार्थ झाले. हे राजपुत्र, त्या तीर्थात जो शुद्ध दृढ भक्तीने काम क्रोध रहित होऊन माघ, चैत्र, वैशाख, श्रावण, मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात नित्य जाऊन पवित्र श्री नर्मदाच्या तटावर परमभक्तीने उपवास करून व्रताचे अनुष्ठान करतो, यथाशक्ती दीपदान करून रात्री जागरण जागरण करतो आणि श्री नर्मदा पुराणाचे श्रवण पठण करतो, त्याला काम क्रोध रहित होऊन गीत नृत्य वादनाचे आयोजन करतो, त्याला शुभगती प्राप्त होते, त्याला यमदूत हात लावत नाही आणि त्याला शिवलोकाची प्राप्ती होते, त्याचे सर्व पापांचा क्षय होतो. जो कोणी या नर्मदा पुराणाच्या श्रवणाने पठणाने त्याची सर्व कायिक वाचा शुद्ध होते, त्याच्या आत्मामध्ये भगवान शिवाचा वास होतो आणि भगवान शिव त्याच्या त्वरित इच्छा पूर्ण लवकरात लवकर करतात, त्याचे दारिद्र्य सहा महिन्यातच आत करते. जो शिव नर्मदा महापुराण श्रवण पठण करतो त्याचे दारिद्र्य भगवान शिव सहा महिन्यातच दूर करतो आणि त्याला काहीतरी नवीन कामामध्ये चालना मिळते असे सांगितले. मग प्रांतकाळी श्रद्धापूर्वक ब्राह्मणाची पूजा करावी. हे पार्थ, धन, सुवर्णदान, वस्त्र, छत्री, सिंहासन, भोजन तसेच तांबूल आदींनी ब्राह्मणांना तृप्त करावे. हे नृपश्रेष्ठ, तेथे कच्चे अन्न अथवा पक्वान्न नि जलाने श्राद्ध करावे. हे युधिष्ठिर, ब्राह्मणांना चोपट अन्न द्यावे. वेदोक्त विधानुसार प्रयत्नपूर्वक ब्राह्मणाचे पूजन करावे. हातभर कुश तसेच तीळ अक्षतांनी श्राद्ध कर्म अनुष्ठान करावे. ब्राह्मणांनी उत्तरमुख स्वतः दक्षिणमुख बसावे आणि ब्राह्मणाच्या समोर कुश अन्न ठेवून ब्राह्मण श्रेष्ठ या तीर्थाच्या प्रभावाने पितर उत्तम लोकात जातात. माझे पाप शांत व्हावे, सदा शुभ वृद्धी व्हावी, माझा वंश व बुद्ध वर्गाला वृद्धी प्राप्त व्हावी असे उच्चारण करून ब्राह्मणाला यथाशक्ती दान करावे आणि भक्तिभावाने मग परमेश्वराला नमस्कार करावा. पारेश्वर आश्रमात ब्राह्मणाला गाय, भूमी, सुवर्ण, अन्न, वस्त्रादी यश यथाशक्ती द्यावी. जो पारेश्वर महात्म्य परमभक्तीने श्रवण पठण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि त्याच्या स्पर्श मात्रे सुद्धा दुसऱ्यांचे सुद्धा पाप नष्ट होते. असे हा श्रीकंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील पारेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन आहे. जो कोणी या वर्णनाच्या तीर्थाच्या कथा श्रवण करतो त्याला त्या तीर्थामध्ये स्नान केल्याच्या पुण्यफळाची या त्या तीर्थाला भेट दिल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. भीमेश्वर तीर्थ. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, त्यानंतर सर्व पाप विनाशक, सर्वात अतिशय पवन पवित्र आणि पव पवनमाय तीर्थ म्हणजे भीमेश्वर तीर्थ आहे. जो कोणी भीमेश्वर तीर्थात जाते, महाव्रतधारी श्रेष्ठ ऋषिगणांनी सेवित आहे हे तीर्थ. त्या तीर्थात जो कोणी जितेंद्रिय स्नान करतो, उपवासाचे व्रत करतो, त्याच्या कथा श्रवण करतो, ऊर्ध्व दिशेला दोन्ही हात करून सूर्याकडे दृष्टी ठेवून एकाक्षर मंत्राचा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो, त्याचे एका जन्माचे पातक तत्क्षणी नष्ट होते. गायत्री मंत्राचा जर जो कोणी जप करतो, या गायत्री मंत्राचा जप केल्याने एक जन्माचे पाप नष्ट होते. ज्या घरामध्ये गायत्री मंत्राचा जप एकशे आठ वेळा एक वेळेस जर केला जातो तर त्याचे एक जन्माचे पाप नष्ट होते. ज्या घरामध्ये गायत्री मंत्राच्या ज जप दोघी टाइम केला जातो त्याचे दोन जन्माचे पाप नष्ट होते आणि जो रोज करतो त्याचे सात जन्माचे पातक नष्ट होते असे सांगितले आहे. त्रिवार सत्य जप केल्याने पूर्वजन्मांचे पापांचे नष्ट होते आणि त्याला चांगल्या उत्तम गती ठिकाणी मिळते. या उत्तम राजघराण्यात त्याला जन्म मिळतो. जो कोणी गायत्री मंत्राचा तीन वेळा सुद्धा जर जप केला तरी सुद्धा श्रद्धा मनाने जर त्याचा तीन वेळा जप केला तरी त्याचे दिवसभरातील पापांचे नाश होते. गायत्री मंत्र हा अतिशय पवित्र मंत्र आहे. जो कोणी गायत्री मंत्र हजार वेळा गायत्रीचा जप केल्याने तीन जन्माचे पातक नष्ट होतात. तसेच वैदिक लौकिक जप करणे योग्य मंत्राचा जप केल्यास पूर्ण तृणासम संपूर्ण पाप तो अग्नी तत्क्षणी नष्ट करतो. पण देवताच्या बलाचा आश्रय आणि विश्वास करून कधी जाणून बुजून पापचरण करू नये, कारण अज्ञानाने केलेले पाप त्वरित नष्ट होते. म्हणजे जाणून बुजून काही जर पाप केले आपण आणि गायत्री मंत्राचा जर तीन वेळा जप करून घेतला तर ते पाप लगेच नष्ट होते. जाणून बुजून केलेले पाप लगेच नष्ट होते. पण तुम्हाला माहिती आहे की हे पाप आहे आणि पाप करत आहे तर ते पाप नष्ट होत नाही. त्या तीर्थात यथाशक्ती दान केल्यास त्याच्या अक्षय फळाची प्राप्ती होते. आज स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या भीमेश्वर तीर्थाचे महात्म्य होते. जो कोणी गायत्री मंत्र श्रद्धा आणि मनाने विश्वासाने जप करतो त्याला तत्क्षणी सर्व दुःख दारिद्र्य दूर होते. तर दा गायत्री मंत्र कोणता आहे आणि कोणत्या मंत्राचा जप करावा, दिवसातून तीन वेळा बी केला तर अतिशय महत्त्व आहे. गायत्री मंत्र कोणता आहे? ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. तर उठता बसता सुद्धा या मंत्राचा जप केला, या देवाजवळ देवमंदिरात तीन वेळा बी केला तर सर्व पातकांचे नाश होते. असा हा गायत्री मंत्र अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. नारदेवश नारदेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन. मग मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, हे राजेंद्र, त्यानंतर श्री नारद मुनींनी जे सर्व तीर्थात श्रेष्ठ तीर्थ स्थापित केले त्या उत्तम नारदेश्वर तीर्थास जावे. राजा युधिष्ठिराने विचारले, हे मुनिश्रेष्ठ, हे नारद मुनींनी हे तीर्थ कशाकरता निर्माण केलेले होते त्याची मला कथा सांगा. जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात तर मला संपूर्ण कथन करावे की नारद मुनींनी हे नारदेश्वर तीर्थ कसे काय निर्माण केलेले आहे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, हे पार्थ, श्री ब्रह्मदेवाचा पुत्र श्री नारद मुनी सर्व मुनींमध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. पूर्वी श्री नर्मदा तटावर त्यांनी तपश्चर्या केली. नवनाडीचा निरोध करून काष्ठवत झाल्यावर त्यांनी पशुपती श्री शंकराला प प्रसन्न करून घेतले. ईश्वर म्हणाले, हे योगीनाथ, अयोनिज, श्रेष्ठ ब्राह्मण, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. हे वत्सा, तुझ्या मनात इच्छिलेला वर माग. श्री नारद मुनींनी व्यक्त केले, हे श्री शंभू महादेव, आपल्या कृपेने मी सिद्ध योगी झालो. आपल्या प्रती माझी भक्ती सदा सर्व काळ अचल असावी, दृढ असावी. मी वेद वेदांग पारंगत विद्वान व इच्छेनुसार भ्रमण करणारा व्हावा. हे जगन्नाथ, मी त्रिकालज्ञान तसेच सर्व गीतांचा जाणकार व्हावे. हे महेश्वर, हे महादेव, हे भोळा साम सदाशिव, प्रतिदिन देव दानव मानव युद्ध पाताळ मनुष्यलोक स्वर्गात जाऊन आपल्या कृपेने सर्व पाहावे. आपल्यास माता पार्वती देवीसह पाहू शकावे. हे तीर्थ सर्व पापक्षय करणारे, शिवाय सर्व लोकात विख्यात व्हावे असा मला आशीर्वाद द्यावा. ईश्वर म्हणाले, देवादिदेव म्हणाले, हे नारद मुनी, हे सर्व निसंशय होईल. माझ्या कृपेने तुम्ही चिंतलेले सर्व कार्य निश्चितही सिद्ध होईल. तुम्ही स्वर्ग, पाताळ, मनुष्यलोक स्वतः इच्छेने भ्रमण कराल. तुम्हाला कोणीही अडवणार नाही. तुम्हाला संगीताचे सात स्वर, तीन ग्राम, एकवीस मूर्छांना व एकोणचाळीस ताना प्राप्त होतील. मला दिव्य नृत्यगीत असे प्रिय आहे, ते तुम्ही सर्व तुम्हाला प्राप्त होईल. देव, दानव, किन्नराचे युद्धही तुम्ही पाहू शकाल. माझ्या अनुग्रहाने पृथ्वीवर परम पुण्यप्रद तुमचे तीर्थ होईल. तुम्ही संपूर्ण ज्ञानात कुशल, वेदवेदांगाचे तत्वज्ञान होऊन हे नारद मुनी, तुम्ही माझ्या दयेने निसंग, आसक्त रहित व्हाल. असे सांगून भगवान श्री शंकर तेथे अंतर्धान पावले. राजेंद्र, सर्व जीवांचे कल्याण करणाऱ्या श्री शंकराला श्री नारद मुनीने तेथे अतिप्रेमाने स्थापित केले. श्री नारद मुनीद्वारा स्थापित तीर्थ पृथ्वीवर उत्तम तीर्थ आहे. हे राजश्रेष्ठ, जो जितेंद्रिय होऊन त्या तीर्थात जातो या त्या तीर्थाच्या कथा श्रवण करतो तो कृतार्थ होऊन जातो. हे पार्थ, भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला परमभक्तीने या चैत्र महिन्यात उपवास करून तसेच जागरण करून कोणी शुभ लक्षण संपन्न ब्राह्मणाला छत्र द्यावे. शस्त्राघाताने मृत्यू जर आला असल्यास त्याचे श्राद्ध सुद्धा तेथेच करावे. ते पिंडदानाच्या प्रभावाने उत्तम लोकात जातात. हे भरतवंश उत्पन्न राजा, आमच्या पितृगणांना परमगती प्राप्त व्हावी असे उच्चार करून पितरांच्या उद्देशाने कपिला गायी श्रेष्ठ ब्राह्मणाला कपिला गाय श्रेष्ठ ब्राह्मणाला दान करावी. हे श्राद्ध केल्याने ब्राह्मणाची प्रसन्नता श्री नर्मदा जलप्रभावाने तसेच न्यायोपार्जित धनाच्या दानाने शिवाय या सर्वांच्या प्रभावाने पितरांना उत्तम गतीची प्राप्ती व्हावी असे उच्चारून ब्राह्मणाला यथाशक्ती दान दक्षिणा करावी. हे विशाल नेत्र राजा विशाल नेत्र राजा, ब्राह्मणाला पवित्र अन्न सुद्धा द्यावे. जो भक्तिपूर्वक शिव मंदिरात दीप प्रज्वलित करतो तसेच नित्यगीत सादर करतो तो सर्व फलांची प्राप्ती करतो आणि रुद्रलोकात जातो. या संध्याकाळच्या वेळेस या प्रदोष कालामध्ये जो भगवान श्री शिवशंकराचा अभिषेक करतो, दरवाजात दिवा लावतो, या आवळ्याच्या झाडाला, या बेलाच्या झाडाला, या पिंपळाच्या झाडाला, या तुम्ही शम्मीच्या झाडाला जो कोणी लांब वतीचा दिवा लावतो प्रदोष कालावर तर त्यांच्या मागे लक्ष्मी मागे मागे येतात असे नारदाने सांगितलेले आहे. जो कोणी भगवान शंकराच्या नावाने या चार वृक्षांखाली दिवा लावून घेईल, या आपल्या देवमंदिरामध्ये पार्थिव शिवलिंग बनवून त्याची पूजा रुद्राभिषेक करून जर त्यांना पंचपक्वानांचे भोजन जो कोणी अर्पण करेल त्याला धनधान्याची प्राप्ती होईल. कारण प्रदोष काल हा भगवान शिवशंकराचा सर्वात आवडता काल आहे. प्रदोष कालामध्ये भगवान शंकरांनी चौदा रत्न ज्या वेळेस समुद्र मंथनातून निघाले होते त्यावेळेस विष निघाले होते, तर चौदा रत्नांमधून विष निघाले त्यावेळेस देव आणि दानवांनी प्रार्थना केली की हलाहल विष तुम्ही प्राशन करा. त्यावेळेस प्रदोष काल होता आणि प्रदोष कालात भगवान शिवाने विष प्राशन केले म्हणून त्यांचा गळा निळकंठ झाला म्हणून त्यांना नीलकंठाय नमः असे एक नाव रूढ झालेले आहे. आणि प्रदोष कालावर दररोज भगवान शिव नंदीवर बसून पार्वतीसह प्रभात फेरीला निघालेले असतात. ज्याच्या दरवाजावर जो कोणी भगवान शिवाच्या नावाच्या आगमनाचा दिवा लावतो, देवमंदिरात दिवा लावतो, या बेलाच्या झाडाजवळ, या शमीच्या झाडाजवळ, या आवळ्याच्या झाडाजवळ, या पिंपळाच्या झाडाजवळ ज्याने ज्याच्या नावाचा दिवा लावलेला असतो त्याच्या मागोमाग लक्ष्मी येते आणि त्याच्या घरात धनधान्याचे भांडार भरलेले राहतात, असे स्वतः नारदाने सांगितले. प्रदोष काल हा भगवान शिवाचा सर्वात आवडता का आवडता समय आहे, आवडता टाइम आहे. प्रदोष काल साडेचार तर साडेसात पर्यंत असतो. सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिटं पहिले आणि सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिटांनंतर असा हा भाग्यवान प्रदोष काल आहे. देवादिदेव महादेवाच्या शिवशंभोच्या नामस्मरण करावे, बारा ज्योतिर्लिंगाचे स्मरण अर्चन करावे, शिव अष्टक म्हणावे, शिवलीला अमृताच्या अकराव्या अध्यायाचे पठण श्रवण करावे, शिव महापुराणाचे श्रवण पठण करावे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा, रुद्र गायत्री मंत्राचा जप करावा, गायत्री मंत्राचा जप करावा, मृत्युंजय मंत्राचा जप करावा. कोणत्याही मंत्राचा तरी बी जप केला तर भगवान शिव आपल्या आजूबाजूलाच बसलेले असतात आणि स्वतः नित्य करत असतात. लक्ष्मी छानसा ताल देत असे, कुबेर साक्षात तेथे बसलेले असतात. तर अशा या भाग्यवान काळामध्ये जो कोणी भगवान शिवाची पूजा करतो त्याच्यावर शिवशंभू प्रसन्न होतो आणि त्याला शिवलोकाची प्राप्ती होते, असे श्री शंकराने स्वतः सांगितले आहे. केवळ विद्यादानाने ही मनुष्य अक्षय गती प्राप्त करतो. राजा तिथे घोडे, भरघोस पीक असलेली हिरवीगार शेत जमीन ही दान करावे. तेथे पवित्र मंत्रांनी भक्तिपूर्वक अग्निदेवाला प्रणाम करावे, प्रसन्न करावे. जे भक्तिपूर्वक तूप अन्य हवनीय द्रव्याने सदा यजन करतात वा शिवाय त्रिकाळ नित्य करतात त्यांचे कल्याणच होते. नारदेश्वर तीर्थ श्री नर्मदाच्या उत्तर तटावर आहे स्थित आहे. तेथे अग्नी आदिदेव आणि सर्व देवमय ऋषी आहेत. ऋषीद्वारा ते सर्व संतुष्ट व तृप्त राहतात, म्हणून अग्निदेव विशिष्ट प्रसन्न करण्यायोग्य आहे. अग्निदेव पूजित झाल्यावर पुन्हा दारिद्र्य येत नाही, कारण की जो कोणी अशा परीने जर पूजा अर्चना करतो त्याला शिवलोकाची प्राप्ती होते आणि दुःख दारिद्र्य दूर होते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, धनधान्याची प्राप्ती होते. प्रत्येक जन्मात धनाने अत्यंत सुख त्या व्यक्तीला प्राप्त होते. जो कोणी या नारदेश्वर तीर्थाचे महात्म्य श्रवण पठण करेल तरी सुद्धा त्याला धनधान्याची प्राप्ती होते. श्रेष्ठ कुळात जन्म घेऊन सुंदर वेशधारी व नित्य धनसंपन्न राहतात. पूर नदीचे पतीचे पती पत्नीचे सदाचार पारायण, राजाचे प्रचन प्रजेचे तसेच धन मनुष्याचे व ऋतू वृक्षाचे केलेले तारुण्य परत करतात. धनेश कुबेराने त्या तीर्थावर धनदत्व धनाचे स्वामित्व प्राप्त केलेले आहे. नारदेश्वर तीर्थावर स्वतः कुबेरजी विराजमान झालेले आहे. यमाने नियामकत्व, व्रजधारी इंद्राने इंद्रतत्व, देवराज पद असे अन्य राजांनी राजपद प्राप्त केले आहे. नारदेश्वरच्या महात्म्यामुळे ध्रुवाला अढळ पद प्राप्त झाले आहे. सर्व तीर्थात श्रेष्ठ हे तीर्थ नारदाने स्थापित केलेले आहे. ते समुद्रापर्यंत विस्तीर्ण श्री नर्मदाच्या उत्तर तटावर स्थित आहे. हे सर्वश्रेष्ठ तीर्थ महापापनाशक आहे. याच्या कथा श्रवण पठणाने सर्व पापांचा महापापांचा ना नाशच होतो आणि आपल्याला अखंड सौभाग्याची धनधान्याची प्राप्ती होते. असा हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या भागातील नारदेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. तर मी ते तुम्हाला ऐकवले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हे नारदेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन आवडले असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स हर हर महादेव ओम नमः शिवाय माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा ते पण माझंच चॅनल आहे. त्या चॅनलवर मंत्रस्तोत्र छोट्या मोठ्या कथा चालू आहेत, तर त्या चॅनलला बी सबस्क्राईब करावे. हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे. ओम नमः शिवाय. जय श्री महाकाल.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण